नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजी अपडेट देणारे चा आपण ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून आषाढ्यातून एकदा हवामान अंदाज देत असतो परंतु गेल्या रविवारी काही अडचणीमुळे आपण तो अंदाज देऊ शकलो नव्हतो आज नेमकी हवामानात आता काय बदल होणार आहेत आणि या आत्ताच्या हवामानाचा मान्सूनवर काय परिणाम होणार आहे हे आपण बघणार आहोत सर्वात महत्वाची बाब म्हणजे आता अवघ्या दोन महिन्यावर मान्सून येऊन ठेवला आहे मान्सून दोन हजार चोवीस एकवीस मे च्या दरम्यान अंदमान सक्रिय होतो मान्सून म्हणजे एक प्रकारचे वारे आहे त्याला आपण मोसमी किंवा नैऋत्य मोसमी वारे असं म्हणतो नैऋत्य निषेध येतात म्हणून त्यांना नैऋत्य आणि ते मोसमी आहेत म्हणून नैऋत्य मोसमी वारे त्यांना संबोधलं जातं या वाऱ्यांचा सुरुवातीला प्रभाव हा अंदमान बेटांच्या दिशेने तयार व्हायला लागतो आणि त्याला मग आपण एकदा भारतामध्ये मान्सून आता सक्रिय होईल याचे वेध आपल्याला लागतात ते एकवीस मे पासूनच याची प्रक्रिया सुरू होते कधी कधी तो यापेक्षा अगोदरही येतो तर कधी तो उशिराही येतो या वर्षी काय होणार आहे तर तो या वर्षी वेळेवर येईल थोड्याफार प्रमाणात उशीर होण्याची शक्यता आहे यावर्षी केरळमध्ये मान्सून आला तरी तो पुढे सरकण्यास थोडा वेळ घेईल कारण अलिनोचा प्रभाव संपून लागण्यास सुरू होतोय तरी देखील हा जो कालावधी असतो तो दोन्हीची न्यूट्रल प्रक्रिया असते म्हणजे दोन्ही प्रभावी नसतात आणि त्यामुळे फार पाऊस पडेल या काळामध्ये असं काही वातावरण नाही मात्र मग जुलैमध्ये ऑगस्टमध्ये ऑक्टोबर सप्टेंबर या महिन्यांमध्ये पुढे पावसाचं प्रमाण वाढत जाईल तज्ञ हे पावसात खंड राहतील असं सांगतात आपण त्यांची सहमत आहोत पण दरवर्षीच ते खंड असतात यावर्षी ते खूप वेगळे असतील असं नाही गेल्या वर्षी जो ऑगस्ट मध्ये मोठा खंड तयार झाला तो अल्युनोच्या प्रभावामुळे झाला होता मात्र यावर्षी नाही त्यामुळे तेवढा मोठा पावसाचा खंड तयार होणार नाही एक सात आठ पाच सहा दिवसाचे खंड हे मान्सून मध्ये असतात परंतु तरी देखील काही विभागात पाऊस पडतो आणि काही विभागात तो खंड असतो संपूर्णत भारतावर खंडात्मक वातावरण राहणार नाही महाराष्ट्रातही ते, ते राहणार नाही त्यामुळे काही विभागात पाऊस तर काही विभागात उघडी अशा प्रकारचे खंड यावर्षी राहणार आहेत सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल मात्र आता हल्ली तरी जून महिन्यातल्या पावसावर थोडी शंका निर्माण होऊ लागली आहे कारण जून महिन्यामध्ये पाऊस उशिरा येतो आणि तो ऑक्टोबर पर्यंत थांबतो हा पॅटर्न या वर्षीही सक्रिय राहण्याची शक्यता आहे आणि मला असं वाटतं की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये खूप पाऊस होईल त्यामुळे शेतकऱ्यांनी हे संपूर्ण विषय डोक्यात हो ठेवूनच आपलं शेतीचं नियोजन केलं पाहिजे कारण काय होतं पिकं काढणीला येतात आणि ऑक्टोबरमध्ये ही पिकांची नासाडी होते जून मध्ये देखील शेतकरी अगोदरच पेरणी करतात कधी कधी तर धूळ पेरणी किंवा मान्सून पूर्व पावसावरच पेरणी केली जाते आणि मग जो खंडपणे निर्माण होतो आठ दहा दिवसाचा त्यामुळे ते पिकं सुकून जातात करपून जातात त्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतःच्या अनुभवानुसार आमचा अंदाज ऐकून नियोजन करावा असं मी तुम्हाला विनंती करतो या वर्षी थोडा गॅप असणार आहे जूनच्या सुरुवातीला यावर्षी एप्रिल मध्ये सुद्धा बऱ्यापैकी पाऊस पडेल परंतु खूप पाऊस पडेल असं नाही की, की ज्याचा परिणाम मान्सूनवर होईल चाळीस अंशापेक्षा जास्त तापमान राहून जर अवकाळी पावसाचं किंवा मान्सूनपूर्व पावसाचं वातावरण राहिलं तर त्याचा मान्सूनवर परिणाम होत नाही परंतु जर पावसामुळे तापमानात घट झाली सूर्यप्रकाशाचा प्रभाव कमी झाला तर मात्र थोडा मान्सूनवर त्याचा परिणाम होण्याची शक्यता वाढते मे में महिन्यामध्ये में सुद्धा वादळी परिस्थिती असण्याची शक्यता आहे जुलै महिन्यात सुद्धा मोठी वादळं यापूर्वी तयार झाल्याचा इतिहास आहे मे मध्येही अनेक वादळ तयार झाल्याचा इतिहास आहे जूनच्या सुरुवातीला बादळ निर्माण होणं हे एक नैसर्गिक प्रक्रिया आहे त्यामुळे या सर्व प्रक्रिया याही वर्षी घडणार आहेत आणि बंगालच्या उपसागरामध्ये अधिकाधिक सिस्टम तयार होऊन त्या भारतावर परिणाम करणार आहे आणि मग याचा परिणाम असा होतो की या सिस्टम बऱ्याचदा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सक्रिय होतात आणि जेव्हा मग परतीच्या पावसाचं वातावरण तयार होतं तेव्हा मात्र महाराष्ट्रामध्ये मुबलक किंवा अतिवृष्टीच्या स्वरूपात पाऊस पडत असतो साधारणपणे एकशे एक ते साधारण एकशे दहा पर्यंत पर्सेंटेज मध्ये जर भारतात किंवा महाराष्ट्रात पाऊस झाला तर तो अतिवृष्टीत गणला जात नाही तर तो सरासरीपेक्षा जास्त आणि मुबलक असतो त्यामुळे अशा प्रकारचाच पाऊस यावर्षी भारतात राहणार आहे महाराष्ट्रात राहणार आहे त्यामुळे फार चिंता करण्यासारखा विषयच नाही मे मध्ये ही वादळी परिस्थिती असणार आहे आणि ही वादळी परिस्थिती असणार आहे त्यामुळे या पुढचे आपले सगळे व्हिडिओ अतिशय महत्वाचे असणार आहे हवामानात आता बदल काय झालाय तर बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रामध्ये बाष्प तयार होऊ लागला आहे आपण ज्याला आवडी सक्रिय होणं असं म्हणतो परंतु ही स्थानिक हवामानाची परिस्थिती दोन्ही ठिकाणी तयार होते सोलापूर लातूर धाराशिव सांगलीच्या परिसरामध्ये एक सर्क्युलेशन आहे आणि या सर्क्युलेशनमध्ये जवळपास एक हजार पाच हेक्टरपासलपर्यंत हवेचा दाब कमी होतोय आणि पर्यायाने हे जवळपास भर आहे त्यामुळे या ठिकाणी ढग निर्माण होणं ढग खेचले जाणं ह्या प्रक्रिया घडणार आहे त्यामुळे या परिसरात वादळी वाऱ्यांसह काही भागात जोरदार पाऊस पडणार आहे शिवाय याचा परिणाम दक्षिण महाराष्ट्रामध्ये मग पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्राचा दक्षिणी भाग विदर्भाचा दक्षिणी भाग या ठिकाणी जे जिल्हे येतात या ठिकाणी तो पाऊस पडणार आहे यावर्षी आपल्याला बीड जिल्ह्यात पाऊस पडताना दिसतोय लातूर नांदेड धाराशिव मध्ये पाऊस पडताना दिसतोय सोलापूर मध्ये अवकाळी पाऊस होताना आपण बघतो साताऱ्याच्या पूर्वेला पुण्याच्या पूर्वेला पाऊस पडताना बघतो तर हे जे संपूर्ण प्रकार आहेत ते या ठिकाणच्या सर्क्युलेशनचा परिणाम आहे आणि हा खूप कालावधीसाठी आहे हा हवामानातला बदल आहे सुरुवातीला आपण असं बघितलं की विदर्भामध्ये आधी पाऊस जास्त पडला आता पश्चिम महाराष्ट्र किंवा महाराष्ट्र दक्षिणी भागात पावसाळी प्रभाव वाढत जाण्याची शक्यता आहे आणि एक लक्षात ठेवा सात तारखेनंतर जे वातावरण तयार होणार आहे ते थोडं प्रभावी असण्याची शक्यता आहे त्यामुळे सात आठ नऊ दहा असं जवळपास अठरा भर थोडं जास्त पावसाळी वातावरण तयार होणार आहे एकदा पाऊस आला की शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण सुरू होतं अवकाळी पाऊस नाही पडला पाहिजे यामुळे जमिनीतील धग कमी होईल मान्सून विपरीत परिणाम होईल जोपर्यंत पेक्षा जोपर्यंत चाळीस अंशापेक्षा जास्त तापमान आहे तोपर्यंत आपल्याला ही चिंता करायची गरज नाही आणि एकूणच आपण ठामपणे आहे की मान्सून यावर्षी चांगला असल्यामुळे आता जरी अवकाळी पाऊस झाले तर त्याचा परिणाम फारसा मान्सून होईल असं मला वाटत नाही गेल्या वर्षी ज्या ज्या ठिकाणी दुष्काळी परिस्थिती होती त्या ठिकाणी यावर्षी मुबलक पाऊस असणार आहे त्यामुळे आपल्याला फार चिंता बाळगण्याची गरज नाही वेळच्या वेळी आपण व्हिडिओ बघत चला त्यामुळे आपल्याला शेतीचं नियोजन करणं सोपं जाईल त्यामुळे आपण पुढेही अंदाज देत राहणार आहोत संपूर्ण एप्रिलचा थोडक्यात अंदाज सांगायचं झालं तर एप्रिल महिन्यामध्ये पंधरा तारखेपर्यंत सात ते पंधरा या कालावधीमध्ये बऱ्याच भागात महाराष्ट्रात पावसाळ्यात तयार होईल विदर्भ मराठवाड्याच्या पूर्वभागेत याचा प्रभाव जास्त राहील पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागातही याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे मात्र एप्रिलचा उत्तरार्ध हा अधिक वादळी राहण्याची शक्यता आहे या कालावधीमध्ये पावसाचं प्रमाण कमी आणि गडगडाट वाऱ्यांचा प्रभाव जास्त असं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे कारण उष्णतामान वाढणार आहे त्यानंतर मे महिन्यामध्ये सुद्धा वादळी परिस्थिती निर्माण होऊ शकते सध्या एप्रिलमध्ये मोठे वादळ तयार होण्याची शक्यता अतिशय शेवटी आहे मात्र मे महिन्यामध्ये मोठी वादळं निर्माण होण्याची शक्यता कायम आहे जूनच्या सुरुवातीलाही मोठी वादळं तयार होतात आणि त्यामुळे मान्सून भरकटतो आणि पर्यायने मान्सून लेट येतो परंतु यावर्षी देखील थोडं जूनचं मान्सून पूर्णतः सक्रिय होण्यासाठी अनुकूल वातावरण तयार व्हायला थोडा वेळ लागण्याची शक्यता आहे वातावरणात पुन्हा काय बदल होतात त्याचा आढावा घेऊन आपण पुढच्या पुर्ण आठवड्यामध्ये पुन्हा त्याला अपडेट करू धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय वर्ग